हस्तगत करण्यात आले. आरोपीने काय कबुली दिली?
अ, एक इन्फॉर्मेशन आलं होतं की गांजा ट्रान्सपोर्टेशन होणार आहे नळदुर्ग हायवे मार्फत. एल सी बी टीमला इन्फॉर्मेशन भेटले होते. नंतर अ, त्यांनी नळदुर्ग पोलीस स्टेशनला इन्फॉर्मेशन घेऊन अ, तिकडचं ठाणेदार आणि त्यांचा टीम गाडीला अ, नाकाबंदीमध्ये पकडले. अ, त्याच्यामध्ये एक आरोपी आणि टोटल पाचशे अठ्ठावीस किलोचं गांजा अ, ते स्कॉर्पिओ गाडीमध्ये सापडले. आरोपीला इंट्रोगेशन केल्यानंतर आणखी दोन अ, आरोपी निष्पन्न होत आहेत. हे सोला सोलापूरवरून विशाखापट्टणमला अ, गेले होते आरोपी. तिथून अ, माल भरले गांजा आणि इथून अ, परत अ, नळदुर्ग हे हायवे, उमरगा नळदुर्ग हायवे मार्फत सोलापूरकडे जात होतं असं इंट्रोगेशनमध्ये आलेले आहे.
सर, एकूण किती व्यक्तींना अटक केली, किती माल जप्त केला?
आतापर्यंत एक व्यक्तींना अटक केलेले आहे, ते सोलापूरचं राहणार आहे आणि टोटल गांजा पाचशे अठ्ठावीस किलो म्हटलं तर एक कोटीचं अ, वरती हे मुद्देमाल हस्तगत केलेले आहे. Team L C B team पूर्ण त्याचं मेहनत घेतलेले आहे. नंतर अ, नळदुर्ग पोलीस स्टेशन आणि S D P O Tuljapur त्यांनी पण पंचनामा वगैरे करून ते आरोपींना अ, सहा दिवसाचं पी सी भेटलेलं आहे. ह्याच्यामध्ये आणखी हे कुठून येत आहेत, अ, माल कुठं भरले, कुठं हे घेऊन जात होते, कोणाला विक्री करणार होते, हे सगळं आणखी इन्व्हेस्टिगेशनमध्ये, तपासमध्ये आणखी निष्पन्न होईल.
अ, सर, आरोपीस किती दिवसाची पोलीस कोठडी मिळाली आहे?
धन्यवाद. अ, सहा दिवसाचा पोलीस कोठडी भेटलेले आहे.
Okay sir.
धन्यवाद.